नमस्कार मंडळी, आपल्यासमोर स्वतंत्र महोत्सवाच्या पर्वावर सादर करते सुंदर अशी कविता जिचं नाव आहे यशोगाथा. शब्दांकन आणि लेखांकन आहे माजलगाव बीडचे कविवर्य डॉक्टर प्रवीण काळे आणि या कवितेला स्वरबद्ध केलेली आहे महाराष्ट्राची शिवकन्या निवेदिका गायिका सौ करुणा सचिन गगे बांगर यांनी. ऐकूयात. गंगा मातेची पवित्रता मना मनातून वाहते रे, गंगा मातेची पवित्रता मना मनातून वाहते रे. देश कारणी जे रक्त सांडले ते यशोगाथा गातै रे, देश कारणी जे रक्त सांडले ते यशोगाथा गातै रे. अन्या देशात लोकशाही केली बाबांनी रक्ताची शाही, शिवरायांचे विचार मनी ज्योती फुलेंचा मंत्र हा कानी. समतेचा हा विचार साऱ्या समाजात रुजतोय र, समतेचा हा विचार साऱ्या समाजात रुजतोय र. देशकारणी जे रक्त सांडले ते यशोगाथा गातै र, देशकारणी जे रक्त सांडले ते यशोगाथा गातै र. शून्य करून इथल्या जाती उगवली माणुसकीची नाती, करू सुंदर भारत आपला हा घेऊन तिरंगा हाती. शेतकरी राजा दिनरात माझा शेतात राबतोय र, शेतकरी राजा दिनरात माझा देशासाठी राबतोय र. देशकारणी जे रक्त सांडले ते यशोगाथा गातै र, देशकारणी जे रक्त सांडले ते यशोगाथा गातै र. फुलते तुळस इथल्या अंगणी, पक्षी गाती मुक्त गगनी, परंपरेला नाकारुनी श्री गाते शिक्षण गाणी. संविधान देई जनतेस साऱ्या समान अधिकार र, संविधान देई जनतेस साऱ्या समान अधिकार र. देशकारणी जे रक्त सांडले ते यशोगाथा गातै र, देशकारणी जे रक्त सांडले ते यशोगाथा गातै र. महाराष्ट्राची जगात ख्याती, इतिहासाला जोडून नाती, हिमालयाची राखण्या महती, सह्याद्रीने दिले हिरे मोती. वीरांच्या त्या पराक्रमान शोभून दिसतै र, वीरांच्या त्या पराक्रमान शोभून दिसतै र. देशकारणी जे रक्त सांडले ते यशोगाथा गातै र, देशकारणी जे रक्त सांडले ते यशोगाथा गातै र. गंगा मातेची पवित्रता मना मनातून वाहते र, गंगा मातेची पवित्रता मना मनातून वाहतैर. देशकारणी जर रक्त सांडले ते यशोगाथा गातैर. देशकारणी जर रक्त सांडले ते यशोगाथा गातैर.